महिला सक्षमीकरणासाठी आज सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहेत. महिलांच्या आर्थिक उन्नतीशिवाय महिला ही सक्षम व स्वावलंबी होऊ शकत नाही, असे उमेदच्या तालुका अभियान व्यवस्थापक पूजा घोगरे यांनी चिकुंद्रा, तालुका तुळजापूर येथे आयोजित केलेल्या महिला बचत गटातील महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात बोलताना सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन उमेदच्या सी आर पी केशर जाधवर यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी चिकुंद्रा, तालुका तुळजापूर येथे महिला बचत गटाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होण्याबरोबरच बचत गटातील महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास उमेदच्या तालुका व्यवस्थापक पूजा घोगरे, प्रणिता कटकधोंड, केरळ येथील पूनम महाजन या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी देशभक्तीपर गीतांवर लहान मुलांचे नृत्य व लेझिमचा खेळ झाला. यावेळी पूनम महाजन, प्रणिता कटकधोंड, अयोध्या घुगे, मीरा घुगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बचत गटातील महिलांसाठी आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात शेकडो महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल गरड यांनी केले. यावेळी उमेदच्या सी आर पी व या कार्यक्रमाचे आयोजक केशर जाधवर, शीतल गरड, मीरा मोटे, अर्चना गायकवाड, लताबाई गायकवाड, उपसरपंच सुकेशिनी मोटे, मथुरा गायकवाड, सरोजा गायकवाड, प्रतिका गरड, संजीवनी मोटे, विजयश्री मोटे, स्वाती गायकवाड यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या नेत्रदीपक कार्यक्रमाने उमेदच्या महिला अधिकारी भारावून गेल्या.